नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय ढोबळी मिरची किंवा शिमला मिरचीची भाजी. अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात बनवल्या जाणारी ही भाजी आहे. झटपट होणारी आणि स्वादिष्ट लागणारी. चला तर सुरू करूया. तर इथे मी असे उभे काप करून घेतले, तुम्ही हवं तर आपल्या आवडीनुसार करू शकता. आता एक वाटण करायचं आहे, त्यासाठी आपण दोन चमचे शेंगदाणे आणि एक चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे थोडं तेलावर परतून घ्यायचं. आलं लसूण, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा काळी मिरी हे सुद्धा आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता भाजलेलं साहित्य थंड होईस्तोवर आपण याच पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे आणि कापून घेतलेली शिमला मिरची यामध्ये परतून घ्यायची आहे. थोडीच परतायची, फार जास्त परतून घ्यायची नाही, कारण आपल्याला हे आपल्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा थोडी शिजवून घ्यायची आहे. आता सर्व भाजलेलं साहित्य थंड झालेलं आहे. आधी कोरडंच बारीक करून घ्यायचं, नंतर त्यामध्ये टोमॅटो घालून जाडसर पेस्ट करायची. अशा प्रकारे आपण हे जाडसर वाटण तयार केलेलं आहे. कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. मिरचीप्रमाणेच आपण कांदासुद्धा उभा कापून घेतलेला आहे, आता तो घालायचा. आधी आपण पॅनमध्ये मिरची थोडी परतून घेतली, त्यामध्येच हा कांदासुद्धा परतून घेऊ शकतो, परंतु आपण फोडणीमध्ये घातलेला आहे. आता आपल्याला लागतील सुके मसाले. ते काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धने पावडर, थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला कांद्यावर घालून परतून घ्यायचं आहे. कांदा फार लाल होऊ द्यायचा नाही. आता घालायचं आपल्याला वाटण. वाटण थोडं परतून घ्यायचं आणि वाटण तयार केलं त्या भांड्यामध्येच आपण थोडं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालून थोडं परतून घेऊ. आता इथे सुकं खोबरं आणि शेंगदाणे घेतल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला चांगलंच तेल सुटणार आहे, त्यासाठी आपण आधी जास्त तेल वापरायचं नाही. आता थोडं परतून झाल्यानंतर त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं. एक छोटी वाटी दही घ्यायचं, अजिबात आंबट नको दही, एकदम ताजं पाहिजे. दही घातल्यानंतर सतत ढवळत राहायचं आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, त्यामुळे ते फाटणार नाही आणि ग्रेव्हीला छान रंगसुद्धा येईल. आता परतून घेतलेली शिमला मिरची घालायची. आता इथे शिमला मिरची परतून घेतल्यामुळे आपल्याला फार वेळ भाजीला लागत नाही. आता ही थोडी ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला आणखी छान तरी येईल. तुम्ही बघू शकता अगदी पाच मिनिटात आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा छान दाटसर झालेली आहे. अशा प्रकारे आपली शिमला मिरचीची सोप्या पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.